नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आता हे सगळं ओझं मी घेऊन का आले त्याचं कारण सांगते. मला एक तरी दोन प्रकारच्या भाज्या घेतल्याच मी, म्हणजे मेथी घेतली, पालक घेतला, हरभऱ्याची भाजी थोडीशी ओली घेतली आणि आले. कारण आज उद्या आज उद्या करत Activaचं बरंच काम निघालं. ज्या त्यावेळी गाड्या दुरुस्त न केल्या की नंतर फार मोठा त्रास सहन करावा लागतो मेंटेनन्सचा. तर म्हणून मी इथं गाडी दुरुस्त करायला आले. आदल्या दिवशी मला खूप वेळ होता, गाडी सोडून गेलते कामाला, पण त्यांना मी म्हटलं मी लगेच येणार, त्यामुळे त्यांनी गाडी कामापुरती दुरुस्त करून ठेवली. गाडी दुरुस्तीला दिले की मोठे प्रॉब्लेम होऊन बसतात. भाजी आणायला जायचं तर गाडी न्यायची, काही आणायला जायचं असू दे गाडी गाडी गाडी. आणि गाडी जर दुरुस्त झाली तर काय विचारू नका, म्हणजे असं होऊन बसते की आता मी चालत कधी जाणार ट्रॅफिकमधनं. आणि रस्ता ओलांडताना सांगते, म्हणजे ओलांडायलाच येत नाही, इतकं ट्रॅफिक असतं. ऊसाचे ट्रॅक्टर, मोठमोठ्या लोडिंगच्या गाड्या असतात, ट्रक्स असतात मोठे मोठे 18-18 टायरचे, आणि त्याच्यातच भाजी बसलेली असते, म्हणजे साईडला भाजी बसलेली असते, म्हणजे भाजीवाल्या बायका. त्यानंतर पार्किंग केले असते टू व्हीलर, आणि मेडिकलमध्ये गर्दी, मोबाईलच्या दुकानात गर्दी, सगळं त्या रस्त्याबरोबर सगळं असतं. आणि गाडी जेव्हा नसते ना तेव्हा समजतं. तर मग गाडी दुरुस्तीला दिली तर मग मी बसले एसटीत, आणि एसटीनं आले तर काय झालं, त्या कंडक्टरच्या लक्षातच नाही बेल लावायची, बेल लावली नाही त्यानं. लगेच घराच्या म्हणजे घराच्या अलीकडं स्टॉप, त्याच्या लक्षात नाही. मग अहो बेल द्या बेल द्या म्हणताना त्यानं नंतर उशिरा दिली. <laughs> गाडी येऊन दारात आमच्या घराच्या समोरच थांबली, त्यामुळं माझं काम सोपं झालं. पण जर गाडीची सवय असली आणि मार्केटमध्ये तसं पण गाडी नेल्यावर काय खूप म्हणजे मजा येते अशातला भाग नाही, एकतर पार्किंगच करायचं नाही. मी जर मग गाडीवर बसून या दुकानापुढं जा, त्या दुकानापुढं जा, काय घ्यायचं असेल त्या दुकानापुढं तो दुकानदार परमिशन देतो, हां हां ठीक आहे असू दे, म्हणून आता कस्टमर आहे म्हटल्यावर. पण बऱ्याचदा गाडी असून जेवढा घोटाळा होतो तेवढा नसून होत नाही, कारण ट्रॅफिकमधनं आपण कुठं इकडं तिकडं चालत जातो. आता घोटाळा कुठं होतो, एसटीची वाट बघायला लागते, नुसतं 1-1.5 किलोमीटरसाठी एसटीची वाट बघायला लागते बघा, असा प्रॉब्लेम होऊन बसतो. तर आत्ताच आले, गाडी दुरुस्तीला टाकली आणि नुकतीच मी आत्ता इथं आले. जेवायला बसायला एक घास नुसता खाल्ला बघा. म्हटलं कसं नुसतं तोपर्यंत म्हटलं एक व्हिडिओ पण करायचा लागलीच विषय सुचलाय तोपर्यंत व्हिडिओ कंटेंट महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. <laughs> आणि आणि असं वाटलं की काय करावं आता, मी कुठं थांबून काय करू बघा, इतकी गाडीची सवय झालेली असते. म्हणून सगळ्याच गोष्टीची माणसाला सवय पाहिजे, असा विषय. तर आता गाडी दुरुस्तीला टाकून आले तर काय झाले काय नाही देतो म्हटलं दुपारपर्यंत. आणि दुसरी गंमत म्हणजे घरातली आमची घरघंटी पण बंद पडली लगेचच. मग आता दळण न्यायचं म्हटलं तर दुसरी मोठी गाडी वगैरे नेली तर तिला तिचे तर मोठाच पार्किंगचा प्रॉब्लेम होतो. छोटी गाडी कुठंतरी चोळाबळात घालून <laughs> मॅनेज करायला येते. फजिती झाली बाबा माझी. माझी Activa म्हणजे माझ्यासाठी सगळं आहे. मला भले फोर व्हीलर चालवायला येऊ दे, पण कुठेही गाडी घालायची म्हटलं तर छोटी गाडी खूप मदत करते. आणि ढीगभर ओझं, पिशवीभर भाज्या आणि ज्वारी आणायची होती आणि ते ओझं घेऊन फिरताना बाई माझी Activa, तिची मला लई आठवण आली. आणि आता आता जेवणार बघा. आता असं उन्हानं चांगलं वाटते उन्हात, आता थंडी आहे म्हणून, पण हे दिवस आणि थोड्या दिवसानं. म्हणून कसं असतंय, एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय झाली ना तर तिला आपण खूप मिस करतो. माणसं असू देत नाही, गाडी असू दे, एखादी वस्तू असू दे, सवय ती सवय असते नाही का. चला तर मग जेवते आता.